नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून महिन्याचा हप्ता आजपासून पात्र महिलाच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. अशा पद्धतीची माहिती स्वतः आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री यांनी दिलेली आहे. या अगोदर आपण व्हिडिओ पाहिला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की छत्तीसशे कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे आणि एक वर्षाच्या पूर्तीनिमित्त हे वितरण होणार आहे. परंतु कोणत्या कारणामुळे हे हप्ता वितरण होऊ शकला नाही, त्याचं जे काही कारण आहे ते सुद्धा समोर आलेलं आहे आणि आता आजपासून ही प्रक्रिया होणार आहे, स्वतः यांनी माहिती दिलेली आहे. काय आहे माहिती पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो पाहू शकता इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आजपासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे जी काही टेक्निकल प्रोसेस आहे ती आजपासून सुरू करण्यात आली आहे, परंतु जी काही निधी आहे छत्तीसशे कोटी रुपये तो आधीच आलेला आहे आणि आपण तेव्हा व्हिडिओसुद्धा पाहिला होता. टेक्निकल प्रोसेस सुरू न झाल्यामुळे हा जी काही ल-, लाभ आहे तो उशीर झालेला आहे वितरण करण्यासाठी. या योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून म्हणजे आजपासून हा हप्ता मिळणार आहे. म्हणजे काल यांनी हे एक्सवरून पोस्ट टाकलेली आहे, त्यामुळे आता आजपासून हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे जे काही हप्ता आहे ते वितरित होणार आहे, जमा होणार आहे. बऱ्याच लाडक्या बहिणीच्या माध्यमातून इथे, अ, बरेच अफवा फैलवण्यात आलेली आहे की ही योजना बंद होणार आहे. त्या संदर्भात सुद्धा त्यांनी इथे जे काही स्पष्टीकरण दिलेलं आहे. लाडकी बहीण योजना ही यापुढेही अशीच, अ, जे आहे अविरतपणे सुरू राहील अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. पाहू शकता इथे महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू, म्हणजे योजना अखंडपणे सुरू राहील, कुठलीही बंद होणार नाही अशा पद्धतीची अफवा पसरवण्यात आली होती काही समाज माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून. तर आता हे वितरित करण्याच्या प्रक्रियेत आजपासून जे आहे ते अ, सुरुवात झालेली आहे. आता नक्कीच हे जे काही लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला यांच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला हे जे काही पंधराशे रुपयाचा हप्ता जमा होण्यास आता मेसेज येण्यास तुम्हाला लवकरच सुरुवात होणार आहे. अशा पद्धतीची महत्त्वपूर्ण माहिती होती. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.